नमस्कार, मी डॉक्टर शुभम. भारतामध्ये दरवर्षी हजारो लोकांचा जीव साप चावल्यामुळे जातो. एक मोठ्या अभ्यासात दिसलंय की जवळपास 88,000 लोक दरवर्षी मरतात. हे बहुतेक वेळा गावात, पावसाळ्यात आणि रात्री घडतं. जास्त धोका या चार सापांमुळे असतो: कोबरा, क्रेट, रसल व्हायपर आणि सॉस्केल व्हायपर. आता विचार करा, गावातली पावसाळी रात्र, विठ्ठल काका शेतातून घरी परततात. अंगणात पाय टाकतात आणि अचानक चटका, पायावर दोन खुणा दिसतात. घरातले घाबरतात. कोणीतरी म्हणतं, जखमा कापू का, तोंडाने चोखू का? ही मोठी चूक आहे. जखमा कापू नका, तोंडाने चोखू नका, बर्फ किंवा रसायन लावू नका, घट्ट दोर बांधू नका. तर करायचं काय? शांत बसा, अंग कमी हलवा, चावलेला हात पाय सरळ ठेवा, काठीने बांधून स्थिर करा. अंगावरचे दागिने, अंगठी, घड्याळ काढून टाका. लगेच जवळच्या दवाखान्यात जा, उशीर धोक्याचा आहे. काय करायचं नसतं? जखम कापणे, जखम चोखणे, घट्ट दोर बांधणे, दारू पिणे, धावपळ करणे, घरगुती पेस्ट किंवा झाडांचा पानांचा उपाय करणे, हे करायचं नसतं. दवाखान्यात डॉक्टर विचारतात, कधी चावला, कुठे चावलं, कोणती लक्षणे दिसत आहेत. आता समजून घ्या, साप चावल्यावर तीन प्रकारची लक्षणे दिसू शकतात. नसा बिघडणे, डोळे झाकणे, धुसूर दिसणे, श्वास घ्यायला त्रास होणे, रक्त बिघडणे, हातापायाला सूज, बीपी अचानक कमी होणे, लघवीत रक्त येणे. स्थानिक लक्षणे, चावलेल्या जागी वेदना आणि सूज होणे. डॉक्टर तपासणी करतात आणि नंतर अँटी स्नेक विनोम देतात. भारतामध्ये एकमेव खरा इलाज म्हणजेच अँटी स्नेक विनोम. सापाची ओळख: कोबरा फणा काढतो, न्यूरो लक्षणं देतो. क्रेट रात्री चावतो, सुरुवातीला वेदना नाहीत पण नंतर श्वास अडकतो. रसल व्हायपर मोठी सूज, रक्तस्राव कमी होतो, किडनी बिघडते. सॉस्केल व्हायपर पटकन सूज आणि रक्ताची गडबड. विठ्ठल काका. काकांना श्वास घ्यायला त्रास होतो. डॉक्टर लगेच ऑक्सिजन देतात, अँटी स्नेक विनोम लावतात. थोड्या वेळात काका सावरतात. इथे दोन गोष्टी जुळल्या आहेत. पहिली गोष्ट, लवकर दवाखाना गाठणं आणि दुसरी गोष्ट, anti snake venom. Anti snake venom उपचार हे दोन डॉट जोडले की जीव वाचतो. आता बचावाचे उपाय. रात्री चालताना टॉर्च वापरा, पायात मजबूत बुटं घाला, घराभोवती गवत, कचरा काढून टाका, उंदीर कमी ठेवा कारण साप उंदरांमागेच येतो. झोपताना जाळी वापरा. साप चावला की थेट दवाखान्यात जा, घरगुती उपाय करू नका. शेवटी विठ्ठल काका उपचारानंतर बरे होऊन घरी परततात. साप चावा म्हणजे भीती नाही, उशीरच खरा धोका आहे. शांत बसा, अंग हलवू नका आणि ताबडतोब दवाखान्यात जा.